जिल्हेवार ज्वेलर्समधून बुरखाधारी महिलेने लांबविले दागिने, 1,20,000 रुपयाच्या सोन्यावर डल्ला. पुसद शहरातील देवकृपा चौकातील सराफा लाईनमधील जिल्हेवार ज्वेलर्स या दुकानातून एका अज्ञात अनोळखी बुरखाधारी महिलेने हातचलाखी दाखवत तब्बल 1,20,000 रुपयाचे सोन्याचे दागिने लांबविल्याची खळबळजनक घटना 12 मे ते 17 मे 2024च्या सकाळी 11 ते 7 वाजताच्या दरम्यान घडली आहे. फिर्यादी संदीप बंडोपंत जिल्हेवार, राहणार हटकेश्वर वार्ड, पुसद यांच्या सुभाष टॉकीज समोर असलेल्या जिल्हेवार ज्वेलर्स या सराफा दुकानातून एका अज्ञात अनोळखी बुरखाधारी महिलेने मला कानातले टॉप्स घ्यायचे आहे असे सांगितल्याने वेगवेगळ्या पद्धतीचे व डिझाईनमधील कानातील टॉप्स व गळ्यातील चैनच्या व्हेरायटी दाखवत असताना आरोपी महिलेने एका सोन्याचा पेंडॉल व सिंगल टॉप असा एकूण 20 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने किंमत 1,20,000 रुपये हात चलाखीने चोरून नेले. या आशयाच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात आरोपी अज्ञात अनोळखी बुरखाधारी महिलेविरुद्ध कलम 380 भांदवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने पुसदच्या सराफा बाजारपेठेमध्ये एकच खळबळ उडाली आहे.